तू कमेंट करू नको, फेक आयडी नको करू, कारण की तू एक बापाचा नाही, तू दहा बापाचा आहेस, म्हणून दहा फेक आयडी ओपन करतस. तर एक बापाचा असतास ना तर तुम्ही ओरिजिनल आयडी वरून तुझे कमेंट केलीस ती, किंवा ती पोरगी असेल तुला बी बोलता मी, कोणी बी असू दे, कारण की एक पोरगा आणि एक पोरगी आहे, यांना गाणी भेटत ना भिकाऱ्यांना, म्हणून दुसऱ्याच्या आयुष्याची बरबादी करतात. मग घरी आणि अक्षताने आज भरपूर दिवसानंतर ओरीला आणले, ओरीला.
अरे मामू जाम फेमस आहे, हॅलो बोल.
<laughs>
मामूची पण जाम जाम पॉप्युलरिटी आहे.
हा
हा हा तू जरा बघता का जाऊन ये.
भक्ताकडे जाऊ नये, कोणता चांगला निंबू विरुद्ध. तिसऱ्यांदा शूट कॅन्सल झाला, तिसऱ्यांदा शूट कॅन्सल नाही का एवढा. बघा काय देवीचा फोटो करले, देवी पाया पर बाबा, पाया पर. तुम्ही बोलते का हिला पटांगर आणलं चुचुंदऱ्या ना, बंदुकीच्या गोल्या टिकल्या. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel वरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईच, तिसऱ्यांदा आम्ही एका गाण्याचा शूट करतोय. <laughs> एकदा झालीला, अर्धा गेलता, परत गेलो, पूर्ण करून आलो, पण त्याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला. आज परत करणार आहोत आम्ही. आणि आता आले आम्ही अक्षताला घ्यायला. ही बाई आली, ही ड्रेस घालूनच आले. आता हिने ड्रेस घेतले, मला वाटतं ना का आता कपडे चेंज करायला लागतील, मला तर असं वाटतं. ही बा बाबा बास्केट बघा हिचा. काय आहे भाई आता बघ, काय आहे भाई,
हे काय बापरे, कुठे बघ थांबलेलास तू, एवढं घाण झाला कपडं.
काय कपडे बघ कवर घाण झालं.
कसे काय
हे इथं पावडर टिकली करीत राहिलो ना गाडीन म्हणून.
काय चाललंय बाकी?
बाकी तू कशी आहेस बोलतो, लय पैसे कमवतस.
नाही रे, कुठे कमवतो मी तर गरीब आहे.
हा बाबा, हिनी नुसतं सात आठ आठ आयडिया खोलल्या नाली. प्रमोशनचं वेगळं पैसे, प्रमोशनचं वेगळं पैसे, प्रमोशनचे वेगळं पैसे कमवत, नक्क शूटचं क कमवत.
कोण बोलला सात आठ आयडिया?
बाबा बा ते बघ बाबा बाबा जोरानच बाकी जाग जोरानच तू.
शूट हल्ली मी करतच नाही, फक्त मी अमृताताईकडे जाते. काय
मग जायचं का?
चल बाबा, ती लेट बोलते, लेट झालाय.
चला चला, हो ना. चला गाईस, तर आता आम्ही चाललोय शूटला, पण काय सांगू इथे अर्धा घंटा आम्हाला ट्रॅफिक मध्येच झालं. इथे ट्रॅफिक बघाल तर बाबो बाबो, असा माहित असतं तर तिकडून टाकलीस ना, कुठून टाकू, इथूनच टाकू ना असे.
इथूनच टाक. हा, ते घुसायची गोष्टी करते.
हे बघा गाईस केवढी ट्रॅफिक आहे. काय ग इकडून कुठे आणला तुम्ही मला?
मी नाही आणला, तुम्हीच टाकली गाडी.
या बघ तुला बोललो खालून घेऊ का, तू बोलतो वर्षाचे वर्षा.
नाही नाही, तू बोल खालून घेऊ का, मी बोला चल आता घेतले तर चल.
बघ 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 जागवत बात पलटी आहे हिची. हिनी गाय हिला ना सतराव्याला चगलायला लागतं, तिने आणले गाडी खायला.
आता घेतले अर्धी गाडी वरची साईडला कर.
हे बघा, खायचं का फेकून द्यायचा?
मग नाही काय
फेकून आणले
नाही, हे तेच आहेत दोन्ही.
तवरच आणले ग.
नाही रिटर्न घेऊ.
काय तू आवर पैसा कमवतस हा ना आवस खाऊ म्हणतस.
पण
यंदा नाही त्या जाऊ दे ना, यंदा भावातला भावीतला गिफ्ट कर त्या बघताव ना.
पैसा आहे का? इथे दाखव ना मला, इथे दाखव ना
हिनी ना नुसतं रिटर्न जर पाठवला ना हिला साडीच देत नाही.
इथे. बाय the way, जेवढे माझे एक प्रमोशनचे असतात तेवढे ह्याचे, म्हणजे जेवढे माझे दोन तीन प्रमोशनचे असतील ना तेवढं हा एक प्रमोशन मध्ये घेतो. मग मी जास्त कमवते का हा जास्त कमवतो गाईस?
गाईच मला दोन ते तीन प्रमोशन येतात, मेकअप व कमवतात ते अलग, प्रमोशन एक रीलचं दहा हजार घेतात ते अलग. <laughs> अरे मी पाच हजार रुपये येतो, या दहा हजार येतात.
नाही घेत रे बाबा आम्ही दहा बी नाही रे, दोन हजार रुपये देतात वाटतं.
गाईज कसं असतं माहितीये का, खरं सांगला ना यारी, ते यांना असं वाटतं यांच्या कोणी निंबू फिरवतं, जादू टोणार तिथं काल्या भावल्या टंगतात. आणि खरी गोष्ट, यो कलियुग चालू आहे, यो कलियुग चालू आहे. खाली लोकांना आहे ना समोर कोणाला काय करायची हिंमत नाही. तर ही काही लोक आहेत ना जी आमच्यावरती जलणार आहेत ना, ते जादू टोना करतात आमच्या निंबू नारळ, आणि काही लोकांचे कुत्र्यांची नावं बी समजतात, त्या लाजा बी नाही. ज्याला स्वतःचे बरबादी होते आयुष्याची, तर दुसऱ्याची तरी कला करतात. <laughs> मला एकच बोलायचं, अरे बाबा तुमचीच बरबादी होते, तुम्हीच बरबादी करा तिकडे येईन, आमच्या इकडे नका यावं. आणि ज्याही ज्याही माझी बरबादी करायला घेतलेली ना, तर प्रत्येकाची बरबादी होतं, प्रत्येकाची बरबादी होतं. आली तर तुम्हाला सांगता, तर आता काहीतरी ते पोरावी बिग बॉक्स टाकलेला, त्याच्यामध्ये जे माझ्यावरती जळणार आहेत ते काय कमेंट केली ती, का हेडुसन गावाचा चोर आहे Sammy kalan. आता याच्या बापाची कवटा चोरल्यान का तर याचे असं पाकिट चोरला मी, तर मला काहीच समज नाही. तर मला त्याला एकच बोलायचं, तो ब्लॉग बघत असेल काहीतरी बरकी याचा वाकरला भेटेल का मी काय चोरी केली आणि मी काय केलंय ते मला फक्त प्रूफ करून दाखव. मी मागची सोशल मीडिया बंद करता. अरे कुत्र्यांनो, कशाला दुसऱ्याच्या बदनामी करायची, दुसऱ्याच्या नावाची. अरे एखादा माणूस जर पुढे जात असेल ना तर त्याला जाऊ दे पुढं, मागे नका खेचू. मला एकच बोलायचं, लय दिवसापासून मी लय या करून ठेवलेला मनामध्ये, पण एवढे दिवस ब्लॉग बी बनवित नव्हता, आज ब्लॉग बनवता म्हणून या ओकाचा झाला मला. आणि काय हा अजून एक गोष्टी, फेक आयडिया बनवतात, फेक आयडिया बनवतात, काय कोणाला मेन्शन करून माझं नाव खराब करतात, काय बखालत यांना ना खरंच मी एक आहे क किती बी नाव खराब करू दे यावी माझा, मी कधीच हार नाही मानणार, कधीच हार नाही मानणार. कारण की आपली शर एकदम ताकद ताकद की नाव पुढे घेऊन जायची. आणि आता इथं ट्रॉफिक सुटले, बरोबर का ना अक्षदा? मग काय भेटतं तुम्हाला कमेंट करून? एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे, त्यांची दोघांची मिली भगी आहे. त्यांना गाणी भेटत नाही आणि काही नाही, तर त्यांचा काय असतं, चला याचं नाव खराब करू दे, याचं नाव खराब करू दे. कोणी पण युट्यूब चॅनलला कोणते पण गाणी केलं ना मी, त्याच्या युट्यूब चॅनलला जातील आणि घाण कमेंट करतील. आणि माझ्यासोबत कोणी फोटो काढला, कोणी रील्स काढला, त्याला पण जाऊन पर्सनल घाण घाण कमेंट करतील माझ्याकडं. अरे भडव्या, तुझ्यामध्ये जर एवढाच आहे तर तू काय कर, माझे व्हिडिओ किंवा माझे फोटोचं दाखव पब्लिकला. तू कमेंट करू नको, फेक आयडी नको करू, कारण की तू एक बापाचा नाही, तू दहा बापाचा आहेस, म्हणून दहा फेक आयडी ओपन करतस. तर एक बापाचा असतास ना तर तुम्ही ओरिजिनल आयडी वरून तुझे कमेंट केलीस ती, किंवा ती पोरगी असेल तुला बी बोलता मी, कोणी बी असू दे, कारण की एक पोरगा आणि एक पोरगी आहे, यांना गाणी भेटत ना भिकाऱ्यांना, म्हणून हे दुसऱ्याच्या आयुष्याची बरबादी करतात. तर चला आता चाललो शूटला गाईच. चला परत वाटतं पाण्याने ढकलून द्यायचा. याने मला सांगला नाही पाण्याने ढकलायचा, नाही तर मी मस्त कपडे आणलं असतं, शॉर्ट पॅन्ट वगैरे आणलं असती. आता डायरेक्ट भारी कपडेच घालून आलं मी. म्हटल्यावर भारी कपडे मग काहीतरी शूट असेल ना माझा. ना आता आम्ही चालल्या मस्तपैकी नदींशा चालल्या बघा, नदींशा. इथं पाणी थोडासा खोल आहे, हे बघा तो जेला तिथेशीन. बाकी आता मी साईड साईडच आता आमन वावत बिवत जायचे वाले आम्ही. बघा कवर जणेल्यान सुटला
लवकर येशील तर चालू होत.
तर बघ यो लवकर येशीव आणि शूट करशीव, इथं करशीव खरं.
ती लाईन बघ.
कुठली लाईन?
हे इथं दगडा कमी आहेत, एकदम खराब आहे ह्यो.
हा ओके.
चालला प्रॉब्लेम तुला होणार नाही. ती लाईन पकड नाही. इथं बघ, इथं डोफापर्यंत गोल आहे.
हा
इथं बुचकल डायरेक्ट बाहेरच निघला नाही पाहिजे ह्यो. एकदा आत गेला का बाहेर निघला तर अर्धाच तरी.
तुझ्या आयला अर्धा तास म्हणजे तुम्ही बी वाटतं दिवाळी करायला विसरले मग. डायरेक्ट पोलीस स्टेशन. किती महिने राहाल? वर्षे ना रास वर्षे, पाच सहा वर्षाची तर कंपल्सरी सजा आहे.
ऐक, तिथं नाही, तिथं तुला मार मार झाला, ठीक आहे. आणि इथं बघ, इथं जवळ डोक्यापर्यंत खोल आहे इथं.
बघा बघा यांची स्टोरी बघा.
इथं मग त्याला मारायला धर आणि आतमध्ये पाणी बुचकल, समजलं का? ओके, तिथून जा, तिथून मागे.
पाण्यात जाऊच्या आधी सॉस घे नाही तर आम्हाला वाटेल का टिंगल करता.
तू फक्त त्याला पकड ना आणि तू तसं असं हे कर बाबा.
आणि तू सगळे लांब आहे.
आणि काय कर माहित आहे का, खरोखर ठेवशील दाबू ना ग.
नाही तर खरंच हे व्हायचा.
हा हा माझी- मला सॉस झाला जास्त जमा नाही एक तर.
नाही, बरोबर आहे.
माझं बघते का ग पाण्याचे व्हिडिओ कुठंच भेटणार नाही तुला. हा हा चला हे रेडी का?
I am ready.
आता काय करायचा तो मारील.
तू मारीन दम मार खा बस.
हा
तो बुचकाला आवाज दे ना तो मारा बिराचा हात बीत वरती कर.
च्या आईला तुझ्या गाण्यांच्या स्टोऱ्या बस झाल्या. जे आला बंडाल स्टोऱ्या तुझ्या. खरं बंडाल असतो बंडाल.
ती ती तीन वेळा एक एक शूट तीन वेळा लागला आमचा.
हा एक शूट तीन वेळा लागले.
तो पोरस बघा.
हे बा आयटमला जेवून चालता तिकडेच पारला <laughs> हा
ए तुझी आला पटकन लाग. ए जा ना पटकन ऍक्शन.
अरे वाचतो. रोलिंग अँड
ते उभीच कर
ऍक्शन. मार. इकडं थांब
परत तसंच राहू ना आता.
तुझं तुझं कशाला हे फ्रंटला असेल तुम्हाला आता हे त्याची मान धर, मान धर. ऐक आता ना कधी कधी वरती का करा म्हणजे मान बाहेर काढा.
कॅमेरा नको बघू ग. ते फुकट नाही झाला का मग? गाइस ये देखो कैसा सीन चालू है.
रोलिंग
हा
अँड ऍक्शन. उचल उचल उचल.
मजा नाही.
ऍक्शन.
हा.
हा ओके कम.
आता जरासा आतमध्ये.
गेला का रे? गेला शूट.
चल कमी शर्ट जरा शर्ट मग पोटाजवळ दिसते तेवढं
काय शूट आहे त्यांना.
यायला. चला
फुल मासे बिसे पोटावर जातात.
ओके आता आहे ना तू या त्याला उचलायचं पुढे पुढे
करा लागेल डागरा चांगल्या मोठे इथे.
नीट उचला ना. नाही नाही, पारणार नाही, पारणार
नाही
एकदम आरामात ना, एकदम आरामात ना.
नाही. आपण
डागरा बघ.
Okay rolling and okay action. Okay घ्या घ्या, उठूच ना.
बस ना
येतं का?
आम्हा निशा लवकर ये ना, पाऊस येला गे, मांडो भिजला ना तर परत टेक लावायला.
Rolling action. सोडून.
अरे मग काय करता, चला घेऊन. अरे तिथे काय काय तिशी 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 बस. ऍक्शन.
चला गाईच, आता जस्ट कपडे रेडी केलं. बघलं ना कसं खतरनाक सीन होते. पाण्यात मला बुचकुलून बुचकुलून मरला. हा ना, हा लाईन मारतस, लाईन मारतस, लाईन मारल्यावर कसा मारा भेटत बघा.
लाईन मारतो, हा लाईन मारतो.
तर
हा म्हणून कोणाच्या बहिणीला लाईन नका मारू.
हा नाही अमन वास्कर, चल ना पटापट जे चल.
जे माझ्या काय आहे,
तू या ना का ना नाचायला ग
फक्त बॅकग्राऊंडला पब्लिक भरायला पाहिजे म्हणून.
असं ग. ओके बरोबर आहे, तुझा प्लॅन बरोबर आहे.
आहे ना
ताई बरी आहेस ना?
हाय, मस्त. तू कसं आहेस?
हॅपी दिवाळी ऍडव्हान्स मध्ये.
हॅपी दिवाळी.
तू दिवाळीवर येतोस कौशिक, काहीतरी दिवाळीवरच येतोस कौशिक.
हा कला
तू कौशिक दिवाळीवरच काय येतोस?
दिवाळी आहे ना आता?
दिवाळी आहे भाई.
म्हणजे काय म्हणू की काय अपेक्षा आहे का?
आता तू कॅमेरावाला आहेस, ये ऍक्टर आहे, अपेक्षा नसतं
ए ए बोल रे,
आई इकडे
ते का बोलता आपलं.
पाहिजे पाहिजे काहीतरी बोनस.
हा बोनस बोनस <laughs> वरती का बोनस पाहिजे. आणि मिठाई वगैरे भेटल्यावर कसा मस्त.
हा मस्त मस्त पहिले तू
मग भाई बघला का, आमची प्रोड्युसर जिंदाबाद आहे या. तर चला आता थोड्या वेळाने इथे लग्नाचा सीन चालू होणार आहे. आणि लग्नाचा सीन चालू झाल्यावर ते आपण बघू शकता तुम्ही केलीची पानं <laughs> सकाळी आणि तेव्हा ताजी होती. ती पानं बघ, शाकटाच्या शिंगासारखी मावलली. अरे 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 काय यार यांचा ना हा ये केलीची पाला. हा हत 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 हत. तर चला आपण आता करूया शूट. आणि अमन वास्कर केलनीची पाना परत लावून जे एकदा.
परत सिंदूर टाकून ठेवली त्यासाठी.
हा परत लावून जे, मी बी रेडी होता परत. चला गाईच, मगाचपासून पाऊस नव्हता, जसा आम्ही शूट चालू केला तसा पाऊस आला.
बोल बोल. अरे तुझा व्हिडिओ बनवता म्हणून गेलता.
असं तर वाटतं गाण्याचे नावरच ह का नाही ते काही समजतच नाही आम्हाला.
हा काय ठीक
पाऊस बघा गौरे जोरान आले.
आहे.
पण तू घेताय.
चला गाईस, तर आता आम्ही निघतोय. अशा प्रकारे थोडासा आमचा शूटला प्रॉब्लेम आला, कारण की जामच बेकार पाऊस आला, वारा पाणी लय बेकार आला.
मी मी आता ताईला सांगितलंय का तू जरा बघता का जाऊन ये.
आणि भक्ताकडे जाऊ नये, कोणता चांगला निंबू फिरत. तिसऱ्यांदा शूट कॅन्सल झाला, तिसऱ्यांदा शूट कॅन्सल नाही ग. एवढा बेकार हाल चालू होते शूटचे, लय बेकार, लय लोक चांगली नाही आहेत. मी बघा
गाईस, पण सॉन्ग आला ना तर फुल ऑन प्रेम द्या, कारण की आम्ही या शूट साठी खूप येऊन जाऊन येऊन जाऊन ताईने खूप सारं काय काय केलंय आमच्यासाठी, म्हणून प्लीज हा गाणी चाललंच पाहिजे.
दिवस घालवले ना.
आउटफिट बघून घ्या.
आणि आता आपल्याला जाता जाता दिवाळीच्या पेट्या देणार ताई.
चलो ना, चलो ना.
<laughs>
आता त्याचं काजू कतरी
काजू काजू मा बाई, आपण आपण फोर एंजल प्रोडक्शनचे या हो ना, ऍक्टर आहो आपण.
काय आहो काय आहो
ते ते त्याचे ते टीम मधला आपण आहो, मग आपल्याला पेटी द्यायलाच पाहिजे ना भाई. तुला पण भेटेल, टेन्शन नको जाऊ. भेटली? हे ये ये चिटिंग आहे मग.
कपडे घेऊन आले.
मग हे नाही नाही, हे ताई या चिटिंग आहे. तुला भेटली का?
बस क्या त्याला पण भेटली का?
मग ताई या चिटिंग आहे माझ्या, आम्हीच राहिल्या.
आम्ही घ्यायला चालतो तुम्हाला.
ए, पकड पकड पकड.
चल चल, आपली गाडी बसव ताईला, आपली गाडी बसव, <laughs> आपली गाडी बसव. ये अमन कसं यात खरा खरा सांग.
सोय लय आहे, पण काय तू सांगत सोय
काय बोलतो सोय नसेल.
नाही नाही, पण
लय लय बोलो, लय आहे, लय आहे.
अमनने बघा काय देवीचा फोटो करले. देवी पाया पर बाबा, पाया पर.
हा, देवी आहे माझी लक्ष्मी आहे माझी ती लक्ष्मी
तुम्ही बोलते का नाही हिला पटांगर आणलं चुचुंदऱ्या ना, बंदुकीच्या गोल्या टिकल्या <laughs>
मग सुचलं मग आणि बटरफ्लाय
बटरफ्लाय आणल्या ग. चांगली उरल मग तुम्ही दोघा जाणार वाटत.
या आईचा तुझं काही कट कट कर सांगा.
चला गाईज, शूट वरून आलो. आता वाजल्यान नऊ वाजल्यान. काय करणार, काय प्रॉब्लेम आहे ते समजत नाही. तीन वेळा तो शूट कॅन्सल झाले, तीन वेळा. कोणची नजर लागले, कोणचा क लागले ते काही माहिती नाही. तुम्हाला मी ब्लॉग चालू व्हायच्या अगोदरच बोललेलो की बघा लोक असे असे करत असतात आणि कलियुग चालू, पण नका असं कोणच्या मागे करू. हे जास्त दिवस काही टिकत नाही. हे तुमच्यावर फेड होणारच. तुमचा हात तुटल, तुमचा पाय तुटल, तुमच्या घरात काही ना काही प्रॉब्लेम येतीलच येतील. म्हणून हे लोकांवर तुम्ही करताना जरा विचार करा. तर चला आता अक्षताला सोडले आपण घरी. आणि अक्षताने आज भरपूर दिवसानंतर ओरीला आणले, ओरीला.
अरे मामू जाम फेमस आहे. हॅलो बोल.
<laughs>
मामूची पण जाम जाम पॉप्युलरिटी आहे.
हा
हा हा
मामा फेमस करेल तुला पण लगेच.
हो, तुला फेमस व्हायचं का नाही? हा
हा
गरम होते गरम.
गरम. ए बाई इथे शूट लावा ग तो.
हो कुठे लाव?
कसं सांगता, इथे इथेच लाव कुठेतरी.
हो इथेच लावते कुठे तरी.
हम्म चल फिर बाय बाय.
चलो बा, बाय बाय.
चला गाईच, आता मी चाललो घरी.
हे बघा, ह्याला असं बाबू सारखा घ्यायला लागतं.
हे बघ कसं आहे बघ बाबा, खरं तर बारके पोऱ्याच्या वरती सोलत त्याच. इकडे तिने कसा घेतले. थोडासा सुसू करायला पाहिजे तुझी मांडीवर त्यांनी.
नाही तुला सवय आहे, पण तू कुठेच नाही करणार सुसू.
<laughs> हा ना, चांगली गोष्ट आहे मग.
नाही,
अरे बाय
आईसने चांगलं शिकवून मोबाईल देतो.
बाबा, हे इथं मोबाईल बी इथे विसरले गे.
बघा घरगुती गर्ल, पोर पोर बाळ मूळ बाळ.
<laughs> पोर बाल मूल बाल वा. चला गाईज, चाललो आता.